आज गुरुवार एकोणतीस ऑगस्ट कोयना धरणाचे सायंकाळचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये कोयना धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे तसेच किती क्युसेकने पाणी सोडलं जात आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. आम्ही आपल्यापर्यंत कोयना धरणाचे अपडेट आणत आहोत. ते अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा. कोयना धरण क्षेत्रात मुसळधार पावसाचा जोर कमी झाला आहे. कोयना धरण क्षेत्रात तेरा मिलीमीटर, नवजा परिसरात एक मिलीमीटर, महाबळेश्वरला दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जून ते एकोणतीस ऑगस्ट दरम्यान कोयना क्षेत्रात चार हजार नऊशे पंचेचाळीस मिलीमीटर, नवजा पाच हजार आठशे एकोणतीस मिलीमीटर आणि महाबळेश्वरला पाच हजार सहाशे चव्वेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आज सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणात चौतीस हजार तीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर कोयनेचा एकूण पाणीसाठा हा एकशे तीन पूर्णांक तीस TMC इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा अठ्ठ्याण्णव पूर्णांक अठरा TMC इतका आहे. कोयना धरण सध्या अठ्ठ्याण्णव पूर्णांक पंधरा टक्के भरलं आहे. कोयना धरणातून सध्या वीस हजार चौतीस क्युसेकने सोडण्यात येणारा विसर्ग कायम ठेवण्यात आला आहे.